कराड तालुक्यातील मलकापूर नगरपरिषद निवडणुकीत शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार अक्षय संजय मोहिते यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून मलकापूरमधील सर्व दहा प्रभागांमध्ये जोरदार प्रचार यंत्रणा सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली अक्षय मोहिते यांनी मलकापूरमध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जोरदार प्रचार यंत्रणा सुरू केली आहे. शिवसेनेचे धनुष्यबाण घरोघरी पोचवण्याचे काम सध्या शिवसैनिक मोठ्या जोमाने करीत असून मलकापूरमधील नागरिकांचा देखील मोठा पाठिंबा मिळत आहे. आगामी काळात मलकापूर नगर परिषदेच्या सर्वांगीण विकासासाठी व नगर विकास विभागाच्या माध्यमातून विकास कामे मिळवण्यासाठी शिवसेनेला साथ द्या, असे आवाहन मलकापूर नगर परिषद शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अक्षय मोहिते यांनी केले आहे.
नमस्कार. सर्वप्रथम जय महाराष्ट्र सर्वांना. मी अ, एकनाथ शिंदे साहेब, आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले शंभूराज देसाई साहेब, आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आम्ही शिवसेनेच्या अ, काही जागा लढवत आहोत. मी नगराध्यक्षपदासाठी उभा आहे. मी अक्षय संदीप मोहिते आणि प्रभाग एकमधून आमच्या अ, शेख मॅडम ह्या उभे आहेत. आम्ही मलकापूरचे सर्वांगीण विकासाची आणि इथून अ, ज्या प- प्रवासाला शिवसेनेची सुरुवात झाली होती आणि ती मध्यंतरी खुंटली होती, एवढ्या वर्ष या प्रभागांमध्ये किंवा ह्या मतदारसंघांमध्ये शिवसेनेचं कधी पॅनल उभा नाही राहिलं, त्या ठिकाणी आम्ही हिमतीनं आणि ताकदीनं विरोधाला विरोध आणि सत्याला सत्य म्हणून आम्ही ब- मैदानात उतरतो आहे. ह्या रिणांगणामध्ये उतरताना आम्ही प- मलकापूरमधल्या सर्व नागरिकांच्या प- समस्या, जसे शेतकऱ्यांच्या आरक्षणात अडकलेल्या जमिनी असतील, काही लोकांना अडवणं गेलं असेल, काही लोकांचे अ, काँक्रिटीकरणाचे ब ब रस्ते ब- झाले झाले नसतील, मॅस्टिक रोड्स आणि ह्या सगळ्यांचे अ, काही ब- मूलभूत प्रश्न, सुविधा, या सगळ्यांचे प- प- प्रश्न घेऊन आम्ही ह्या मैदानात उतरतो आहे आणि आम्हाला मलकापूरमधून खूप चांगला रिस्पॉन्स माणसांकडून लाभतो आहे. शिव ब- शिंदे साहेबांना पहिल्यापासून जनमानसातनं कायम प्रेम मिळत राहिलं आहे आणि ह्यावेळी पण मलकापूरच्या जनतेला आपल्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिलेदारांना प्रेम दाखवायची संधी मिळते. ह्यावरती माझा संपूर्ण ह्या लोकांवरती विश्वास आहे की हे शिंदे साहेबांना इथे काम करण्याची संधी देतील. जशी कराडमध्ये आपण काही काम करून दाखवलेत, कराडमध्ये तीनशे साडेतीनशे कोटी, चारशे कोटी निधी आपण टाकला आहे विकास कामांसाठी. आपल्याकडे नगररचना आहे. शिंदे साहेब आपल्या मागे भक्कम पाठी पद्धतीने उभे आहेत. त्यामुळं मला सगळ्या मलकापूरवासींकडनं अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. वेळेअभावी आम्ही काही लोकांपर्यंत पोहोचू नाही शकत आहे. आमची यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरसमज न करून घेता विश्वासाने लोकांनी आम्हाला साथ द्यावी, आम्ही एवढंच म्हणू इच्छितो आणि आम्हाला एक काम करायची संधी द्या. पुढच्या वेळी आम्ही मतदान मागायला येणार नाही, तुम्ही मतं द्यायला याल, ह्याची ग्वाही आम्ही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.